नमस्कार, Sheetal Recipe Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पालकाचे थालिपिठ कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे कालची उरलेली भाजी आहे रात्रीची पालकची. आता काय करायचं तर मला थालिपिठ करूया सगळे पिठं घालून. लहान मुलं खात नाही पालकची भाजी, मग तुम्ही असं ह्या पद्धतीने केलं म्हणजे त्यांच्या पोटातही जाऊ शकतं, कारण की ते तशी भाजी केलेली खात नाही. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथं आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा लागेल, इथं 2 कांदे घेतलेत मी. इथं गव्हाचं पीठ लागेल 1 वाटी, बेसन लागेल 1 वाटी, ज्वारीचं पीठ 1 वाटी लागेल आणि इथं कोथिंबीर घेतली आहे मी आणि तांदळाचं पीठ घेतलं. हे सगळं आपल्याला मिश्रण पालकाच्या ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे, मळून घ्यायचे चांगलं. पाण्याचा वापर करायचा नाही, त्या भाजीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ आपल्याला हे सगळे टाकायचे आहे. तुम्ही समप्रमाणात सगळं घेऊ शकता, 1 वाटी, तुमच्याकडे किती माणसं आहेत त्यानुसार तुम्ही पालकचे थालिपिठं तुम्ही करू शकता, पिठं घेऊ शकता समप्रमाणामध्ये. मी इथं 1 वाटी घेतलेलं आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ लागेल. आता हे सगळं मी मळून घेणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता मी इथं पीठ मळून घेतले छान. पालक पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. जेवढी भाजी आहे तेवढ्याच ह्याच्यामध्ये मी भिजवलेलं आहे पीठ. जेवढं भाजी असेल तेवढ्यानुसार तुम्ही पीठ घालत जायचं आणि छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे थोडंसं. हे पालकच्या भाजीमध्ये सगळं होतं त्यामुळे मी काहीच घातलं नाही, फक्त कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पालक पनीरची रेसिपी तर तुम्ही बघू शकता यूट्यूबला माझी, त्याच्यामध्ये सगळं आहे, टमॅटो, आलं लसूण पेस्ट, मिरची वगैरे. त्यामुळे एक्स्ट्रा मी काहीच घातलेलं नाही आहे, फक्त मीठ घालून मी ते चांगलं मळून घेतले आणि कांदा घातलेला आहे. आता हे आपल्याला 10 मिनटं तरी रेस्ट करायला ठेवायचे आणि नंतर आपण ह्याचे थालिपिठं करणार आहे. इथं आपलं पालकाचं पीठ रेडी आहे. पीठ इथं कापडाला चांगलं पाणी लावून घ्यायचं आहे. मी घेतलेलं आहे ऑलरेडी, धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक गोळा घेऊया, चांगला मोठा गोळा घ्यायचा आहे थालिपिठ करताना आणि पाणी लावून लावून ते थापून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान थापून घ्यायचं आहे. मुलं आवडीने खातील असा प्रकार केला तर. मुलांना पालक आवडत नाही, पालेभाज्या आवडत नाही, तुम्ही या पद्धतीने करा, त्यांना कळणारच नाही थालिपिठ. आता तव्यावर तेल घालणार आहे, छान पसरून घ्यायचं आहे. आता आपण त्यावर थालिपिठ टाकणार आहे.
गॅस मोठा करायचा आहे आणि तेल टाकायचं आहे आपण त्याच्यामध्ये. तेल सोडणार आहे आणि हे छान भाजून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी दुसरं पण करून घेणार आहे थालिपिठ. पाणी लावून आपण थापून घ्यायचं आहे ते चांगलं. आता मी इथं पलटून घेणार आहे. छान भाजून घ्यायचं आहे हे थालिपिठ. इकडं मी दुसरं पण रेडी करून ठेवलं आहे. आता हे मस्त भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने चांगलं भाजून घेतलं आहे. खरपूस छान भाजायचं आहे. आणि आम्ही आता सर्व करणार आहे, एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि आता दुसरं मी टाकणार आहे तव्यावर. तेल घालते थोडंसं. मुलांच्या डब्याला वगैरे पण तुम्ही देऊ शकता शाळेमध्ये. आता शाळा सुरू झालेल्या आहेत, मुलं भाज्या वगैरे काहीच खात नाही, तर तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता डब्याला. तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं तव्यावर दुसरं पण थालिपिठ टाकून घेतलं आहे. आता त्यावर तेल टाकणार आहे साईडनी, मध्ये हे केलं आहे ते, आणि छान खरपूस भाजून घेणार आहे. आता एक साईडनी छान भाजलेले आहे. आता आपण पलटी करून घेऊया. हां, आता ह्या साईडने पण छान भाजून घ्यायचं आहे थालिपिठ. पटकन होणार आहे, काही वेळ लागत नाही. नाश्त्याला पण तुम्ही करू शकता, मधल्या वेळेत पण तुम्ही खाऊ शकता, डब्याला देऊ शकता मुलांना, मोठ्यांना पण. घाईच्या गडबडीत पटकन तुम्ही हा पदार्थ करू शकता थालिपिठ. तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारे आपली थालिपिठ रेडी झालेली आहे. इथे चटणी केली आहे मी खोबऱ्याची, ती लवकरच मी पोस्ट करेल. मस्त थालिपिठ आहे गरम गरम. अशा प्रकारे तुम्ही करू शकता थालिपिठ, पालकाचे थालिपिठ. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.